नमस्कार, माझ्या Matheran Katta या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी आमचे सर्व मित्र, पत्रकार मित्र सर्व शिमला मनाली या ठिकाणी फिरायला चाललेले आहेत. तुम्ही पाहू शकता की आम्ही आता ट्रेनमध्ये आहे, अमृतसर एक्सप्रेसमध्ये आहे. काल अ, कल्याण येथून आम्ही साडेबाराच्या दरम्यान या अमृतसर एक्सप्रेसमध्ये आहे आणि अमृतसर एक्सप्रेसमध्ये आमचा कसा प्रवास चाललेला आहे आणि प्रवासाचा आनंद कसा घेतायत हे तुम्हाला दाखवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
आहे त्याचं तर आउट ऑफ सर्व्हिस दाखवतोय.
तर माझे मित्र बघा, चांगलं उदाहरण बघता येईल या ठिकाणी.
याला बिझनेस मध्ये काय बोलतात?
तर पाण्याची सोय कशी करतायत हा बोला,
नाही नाही, बिझनेस मध्ये काहीतरी वेगळं त्याला नाव आहे ना, म्हणजे मॅनेजमेंट.
मॅनेजमेंट मॅनेजमेंट
हा, मॅनेजमेंट कशी करायची?
हा, ती गवळी आणि आनंद दादा करत असणार.
काय सांगाल तुम्हाला कसा कसा प्रवास वाटला कालपासून आहात का? मग दुपारी तुम्ही आता चिकन, सुकी मच्छी, भाकरी असं सगळं काही खाल्लं,
प्रवास एकदम जवळा सुकट जवळा
जवळ्या खाल्ला.
पण आता संध्याकाळ, आता रात्र झालेली आहे, आता रात्री काय खाणार?
सुकट हा.
आता जे राहिलेलं आहे, जे काही उरलं सुरलेलं आहे ते आता आम्ही वाटून वाटून खाणार.
उरलं उरलं सरलेलं एनर्जी ड्रिंक आता घेतोय.
आणि
आणि नंतर चणे वाटाणे खाणार.
चणे वाटाणे मग जे काय उरलं सुरलं असेल मग त्याच्यावर आम्ही ताव मारणार आहोत.
चिकन सुका आणलं का?
ही ही लाईटची बटन कुठे आहे?
खूप चांगला झालेला आहे. अजून एक रात्र काढायची आम्हाला. एक रात्रीमध्ये साडेआठ वाजता आम्ही या ठिकाणी आमच्या स्पॉटवर पोहोचणार आहोत आणि नंतर आम्ही पुढचं जे काय आमचं प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंगनुसार आम्ही पुढे आमची जर्नी सुरुवात करणार आहोत.
विकास मिरगणे
नमस्ते नमस्ते नमस्ते.
या ठिकाणी आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे?
आजची रात काढून आम्ही उद्या सकाळी साडेसात वाजेपर्यंत तिथे अंबाला स्टेशनवरती पोहोचणार आहोत.
साडेआठ.
आणि तिथून मग आमचं जो हॉटेल ठरलेलं आहे तिथून त्या हॉटेलवर जाणार, फ्रेश होणार आणि पुन्हा मग आम्ही फिरण्यासाठी बाहेर निघणार आहोत. आणि संध्याकाळी पुन्हा मनालीला मुक्कामाला येणार आहोत.
हे बघा, हे आमचे विकास मिरगणे रोज तुम्हाला लाईव्ह दिसतात, लाईव्ह घेतात.
नमस्कार, आम्ही
आणि आत
नमस्कार, मी विकास मिरगणे, लोकशाहीचा रिपोर्टर आहे. विकास नामाचा आहे. त्या घडामोडी पाहण्यासाठी विकास नामा लोकप्रिय चॅनल आहे. आमची दिनेश सुतारसह आमचे मित्र परिवार, आम्ही एक विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर आम्ही आमचा ट्रिप काढले, दौरा केला, एन्जॉय करण्यानंतर जोश उत्साह घेऊन पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला भेटायला येऊ. बातम्यासाठी.
आज आम्ही आज आज दुसरा दिवस आहे. शांततेत सर्वांनी सर्वजण एन्जॉय करतायत. आज आम्ही उद्या सकाळी आम्ही अंबालाला उतरून थोडी थोडी विश्रांती करणार, नाश्ता करून, फ्रेश फ्रेश करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहेत आणि संध्याकाळी मनालीला वस्तीला राहणार आहेत. सकाळी पुन्हा.
हे दरवेश दादा आहेत आमचे, सर्व टीम मॅनेजमेंट आणि हे आमचे अध्यक्ष राहुल देशमुख दादा.
नमस्कार. काय नाही, बरेच दिवसापासून अं, आमच्या अध्यक्ष आणि ज्ञानेश्वरची खूप इच्छा होती फिरायला करण्यासाठी चाललेलो आहे. मनाली, शिमला, चंदीगड, अमृतसर. आता किती ते मजा करतायत बघूया आता पुढे जाऊन.
पाटील, काय सांगाल तुम्ही? माथेरान तुमच्या जवळ आहे, पण आता सिमलामध्ये चाललेलं आहे. काय?
माथेरानच्या थंडीचा अनुभव घेतलाय. माथेरानमध्ये जे टेम्परेचर आहे ते तेरा डिग्रीपर्यंत खाली येतं. अगदी अगदी आम्ही लास्ट लास्ट जवळपास ते बारा अकरापर्यंत बघितलं, पण आता मायनस टेम्परेचरमध्ये जाऊन तिथल्या थंडीचा अनुभव घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि मुळात आता सगळी टीम आहे आणि एक नवीन ऊर्जेने जी आपली कर्जत प्रेस क्लब कामाला लागली आणि नवीन ऊर्जेच्या दमाचे सगळे सदस्य आहेत, त्यांच्यासोबत चाललोय, ते एक वेगळा आनंद आहे.
राहुल दादा, काय सांगाल? एवढी सर्व टीम घेऊन चाललेलं आहे तुम्ही आणि हा जो आनंद आहे कसा म्हणजे तुम्ही म्हणजे सेलिब्रेट करताय?
नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणूक असेल, त्यानंतर लागलेली विधानसभा निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकीच्या कार्यकाळात पत्रकारांचं जे काम होतं ते दिवसगणित वाढतच होतं. आणि आता एक विरंगुळा म्हणून, एक एक करमणूक म्हणून आम्ही जे सगळे सगळी कर्जत प्रेस क्लबची टीम आम्ही कुलू, शिमला, मनाली या ठिकाणी सहलीनिमित्त आता एक वार्षिक सहल म्हणून कर्जत प्रेस क्लबची जात आहे आणि सर्व त्या सहलीचा आनंद घेत आहेत. म्हणजे कालच आम्ही ही सहलीची सुरुवात केली ती आमचे मित्र बागडे यांचा वाढदिवस साजरा करून एक शुभकार्य करून या सहलीचा शुभारंभ केला.
सोनू, काय सांगशील? सर्व पत्रकार आहे आणि तू आता त्यांच्या सोबत जाते,
त्यांना चांगलं वाटतंय एकदम नवीन सगळ्यांसोबत, असं पहिल्यांदाच ट्रिपमध्ये आलोय तुमच्यासोबत,
पण तुला असं मला वाटतं तिसऱ्या डब्यामध्ये
मला एकदम एकदम लास्ट तिसऱ्या डब्यामध्ये फेकून दिलेलं आहे.
याचं शल्य काय राहील?
बागडे, काय सांगाल? कालचा बर्थडे कसा वाटला तुम्हाला? स्टेशनवरती आपण बर्थडे साजरा.
खूप छान आणि पहिल्यांदाच असं झालं की सगळ्यांच्या समोर बर्थडे सेलिब्रेट केला आणि सगळे सहकारी होते त्यामध्ये, खूप छान वाटलं.
एरवी रोज दुपारी डान्स पाहिला आम्ही, खूप छान होता. तू कशा पद्धतीने
आता माझ्यावर आले का?
काय वाटलं तुला हा सफर करताना? अरे असं गप्पा बसून चालणार नाही, बोल रे काहीतरी वेड्या, बोल.
मित्रांच्या बरोबर आल्यावर सगळ्यांनीच आनंद व्यक्त करायचा असतो. तो मी त्या नाचण्यामधून माझा आनंद व्यक्त केला आणि मित्रांबरोबर शेअर देखील केला तो आनंद माझा.
असं माझ्या बरोबर
हा हा म्हणजे आमचे ज्येष्ठ पत्रकार आणि दादा गवळे, हा त्यांचा आनंद पाहता मलाही तो आनंद मावत नव्हता मावत नव्हता आणि त्यामुळे मी तो आनंद माझा
आता आमचा हा जो प्रवास आहे तो अमृतसर एक्सप्रेसमधने सुरू आहे. आम्ही उद्या सकाळी या जो आमचा ठराविक स्पॉट आहे शिमला मनाली या ठिकाणी आम्ही पोचणार आहे. मात्र आजचा हा दिवस आणि आजची रात्र कशी आहे बघा. आता थोडी थोडी थंडी वाढू लागली कारण एसी डब्बा आहे आणि या एसी डब्यामध्ये आता आम्ही ही चटणी आणि चपाती मस्तपैकी ठेचा आहे, कोल्हापुरी चटणी, त्याच्यामुळे जरा थंडी उडण्याचा हा जो मोसम आहे तो या चटणीमुळे आता आम्हाला जाणवतोय थोडा थोडा आणि खूप मजा घेतोय आम्ही, कारण आता सकाळी आम्ही नॉनव्हेज खाल्लं, आता संध्याकाळी बोललो आता व्हेज खावं काहीतरी आणि प्रवासामध्ये असल्यामुळे लाईट लाईट आता या ठिकाणी खातोय. आमच्या इथे मित्र भेटलेले आहेत, ते आता कुठे चाललाय तुम्ही?
भोपाल.
भोपालला चाललेले आहेत आणि ते पण आपल्याला
माँ मंदिर का गाइड है, पवन सेन मेरा नाम है। और मेरे को यहाँ अगर कहा जाए तो एक बहुत अच्छी मेरे को जो मिल गए हैं, जैसे भैया आपका शुभ नाम दिनेश सुधा जी, इनसे भी मिलके एक मेरे को बहुत आ, मतलब कहते हैं ना दिल से एक आभार व्यक्त करना चाहिए, नहीं तो एक व्यक्त करना चाहिए।
दिनेश सुद्धा
तो और मेरे को भी इसमें बहुत खुशी मिली है, बहुत दिल से और हृदय से धन्यवाद करता हूँ कि आ, मतलब भैया से मैंने एक आ, मतलब बोला मैंने कि भैया ये चीज़ मेरे को क्या होती है, मतलब आपके इधर की बहुत फेमस होती है। आते हैं मतलब भैया को मैंने ऑलरेडी बोला मैंने को भैया ये चीज़ क्या होती है, तो ये चीज़ में मेरे को बहुत आनंद आया.
ते भोपालला चाललेत आणि आम्हाला महाराष्ट्रीयन लोकांना भेटून या ठिकाणी त्यांना किती त्यांचा आनंद आहे ना, गगनात मावेन असं झालेलं आहे. आणि चटणीवरती ताव मारताना असं म्हणजे झणझणीत वाटतंय, पण गरमी पण येते कारण एसीचा डब्बा आहे, थंडी चालू झालेली आहे. आणि आता बघा कशी कानटोपी घातलेली आहे. पण उद्या सकाळी ज्या वेळेला आम्ही चंदीगडला पोहोचणार त्यानंतर जो आमचा खरा सफर चालू होणार आहे तो पुढचा प्रवास कसा असेल ते पण तुम्हाला या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कल्याणवरनं जे जो प्रवास आमचा होता ट्रेनमधला तो तुम्हाला दाखवलेला आहे. हे सर्व मित्रमंडळी पाहताय तुम्ही नवी दिल्लीच्या प्लॅटफॉर्मवरती आता गाडी सुटण्याची वेळ बघताय. दिल्ली आप दूर नाही बोलतायत आणि आता दिल्ली या स्थानकावरती आहे आणि काही तासातच म्हणजे जवळपास चार तासानंतर आम्ही अंबाला या स्थानकामध्ये असणार आहोत आणि नंतर तेथून आमचा पुढचा प्रवास सुरू होणार आहे. फायनली आम्ही आता अंबाला स्टेशनवरती पोहोचलेलो आहोत. सर्व मित्रमंडळी आता या ठिकाणी आपलं आपलं सामान चेक करतायत आणि इथून आमचा जो प्रवास चालू होणार आहे शिमला मनालीसाठी. तर चला मग पुढच्या प्रवासाला. गाडी पार्किंग में है जे अंबाला स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन, त्याच्या बाहेर आलेलो आहे आणि इथून आमचं जो आता टेम्पो ट्रॅव्हल तुम्ही पाहताय की आता समोर आलेलीच आहे आणि त्या ठिकाणाहून आमचा आता शिमला आणि मनालीसाठी या ठिकाणी पुढचा प्रवास सुरू होणार आहे. चला तर मग शिमला आणि मनालीला. हाय, चला तर मग आपली टेम्पो ट्रॅव्हल आलेली आहे आणि आता शिमला आणि मनालीसाठी आपण प्लॅन करतोय. ते आता सगळे प्रत्येक जण आता आपापली जागा कशी पकडतायत आणि कसे बसतायत ना त्याच्यावरती आणि हा पुढचा प्रवास आता चालू होणार आहे. चला तर आपण आता
अध्यक्ष साहेबांचं काय बोलणं आहे? अध्यक्ष साहेब काय?
नमस्कार. आता विनोदजी शर्मा आपल्याला शिमलासाठी पुढे आपल्या गाडीने आम्हाला पुढे घेऊन जात आहेत.
विनोदजी शर्मा म्हणजे आपले सारथी.
सारथी.
Okay done. चला.
साई बाबा की जय. हर हर महादेव.
मित्रांनो, आता आपण पंजाब राज्यामध्ये आल्यामुळे इथलं जे फेमस जे आयटम असणार आहेत त्याच्यावरती आम्ही ताव मारणार आहे. आता आलू पराठा सर्वजण खातोय आणि बैठक व्यवस्था पाहिली तर एकदम मस्तपैकी मांडी घालून या ठिकाणी ते चारपाई असते, असं सर्व या ठिकाणी पंजाब राज्यामध्ये आलं. अजून वेगवेगळे आम्ही ऑर्डर दिलेले आहे.
भाई आमच्याकडे
छोले भटोरे, दही मस्तपैकी. आत्ताच मित्रांनो आम्ही याच ढाब्यामध्ये नाश्ता केलेला आहे. पंजाब प्रांतामध्ये असल्यामुळे चंदीगड जवळपास आहे. या ठिकाणी एकोणपन्नास किलोमीटरवरती चंदीगड आहे आणि तिथून आता आम्ही अंबाला येथून ट्रॅव्हल करतोय. या ठिकाणी या ढाब्यामध्ये छोले भटोरे आणि परोठा हा नाश्ता केल्यावरती आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे.
छोले भटुरे. बरोबर.
काहीतरी चार तास लागतील शिमला आणि मनालीसाठी.